खूप सुंदर ही साडी आहे आणि याचा पदर पण फार छान आहे. तर हे एक सुंदरसं मंगळसूत्र आहे, डेली यूजला वापरलं रजतसाठी, कारण याच्यामध्ये कंबर कसा मिक्स आहे. गावावरची तुरीची डाळ आहे, ज्याला पॉलिश नाही काही नाही. मागच्या उन्हाळ्याला बऱ्याच लोकांनी ॲक्च्युली सरगुंड्याबद्दल विचारलं होतं. सरगुंडे म्हणजे शेवया. तर खास तुमची रिक्वेस्ट होती की सरगुंडे प्रकार काय असतो ते एक्सप्लेन करण्यासाठी मी गावावरून हे सर मागवलेले आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्लॉगमध्ये बरंच काही इंटरेस्टिंग तुम्हाला दाखवणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
तर सर्वप्रथम तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे की भारतातून काय काय सामान आलेलं आहे. आणि ही बॅग जसं की तुम्हाला आम्ही सांगितलं आहे, प्रतिभा रिसेंटली इंडियाला गेल्या होत्या, त्याच्यामुळे घरच्यांनी एक बॅग पाठवली त्यांच्यासोबत, त्याच्यामध्ये भरपूर सामान पाठवलं. आणि तुमचे बरेचसे प्रश्न असतात की पॅकिंगमध्ये काय काय ॲड केलं पाहिजे, तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते पण ओव्हरऑल कळेल आणि घरच्यांनी काय काय पाठवलेलं आहे ते पण कळेलच. तर चला मग आपण आता ओपन करूया बॅगला आणि बघूया आतमध्ये काय काय आहे. तर मस्त गरमागरम आम्ही पोहे खाल्ले आणि त्यानंतर ज्या ज्या सामानाला तेल लागलेलं होतं लोणच्यांचं ते सामान बाजूला काढून ठेवलं आणि आता तुम्हाला बाकी सगळ्या गोष्टी एक एक करून दाखवते.
आता बॅग ऑलरेडी आम्ही ओपन केलेली आहे आणि जसं तुम्हाला सांगितलं तेल खूप लागलं होतं बऱ्याच सामानाला, तर ते आम्ही बाजूला काढून ठेवलेलं आहे. तो एक मोठा डब्बा आहे, त्यामध्ये लाडू आहे जो चांगल्याने पॅक करून ठेवला आहे. इथे राखी आहे घरून पाठवलेली आणि लेट झालं म्हणजे ठीक आहे. ऑलरेडी रक्षाबंधन केलेलं आहे. या गावावरून माझ्या मोठ्याने पाठवलेल्या शेवया. त्यानंतर मखाना, इथे असा राजभोगचा मखाना मिळत नाही म्हणून मी पॅकेट मागवून घेतले. आईने हे पाठवलेले धापोडे ज्वारीचे, त्यानंतर चकली, कुरडया, पापड या सगळ्या गोष्टी आहेत. पूर्ण साडीच्या पॅकेट्समध्ये पाठवले पॅक करून. त्यानंतर या आईंनी पाठवलेल्या खीरच्या शेवया, यात थोडेफार रुमाल वगैरे आहे. तर बेसिकली हे थोडंसं खाण्याचं सामान आहे. <laughs> थोडंसं नाही, आम्ही सगळं मॅक्सिमम खाण्याचंच सामान मागवलं आहे पूर्ण. या पॅकेटमध्ये बटाट्याचा किस आहे जो आईंनी पाठवलेला आहे. त्यानंतर चवळा भेळ ऑलरेडी आम्ही यूज करून झालेली आहे आमचे 70%. ही छत्रपती संभाजीनगरचीच फेमस चवळा भेळ आहे जी तुम्हाला दाखवली मी ऑलरेडी. त्यानंतर या काही कँडीज मागवल्या होत्या, आवळा कँडी, जे इथे सहसा मिळत नाही. ही एक खूप सुंदरशी साडी आहे, खूप सुंदर ही साडी आहे आणि याचा पदर पण फार छान आहे. तर ही साडी ॲक्च्युली जे इथलं हामचं मंदिर आहे त्या हामच्या मंदिरामध्ये देण्याकरिता मी मागवलेली आहे ही साडी. तर तुम्हाला मंदिराची व्हिडिओ ऑलरेडी मी अपलोड केलेली आहे चॅनलवर आणि काही फोटोग्राफ्स तुम्ही देवीचे बघू शकता, जे आम्ही प्रत्येक वेळेस गेल्यानंतर आम्ही क्लिक केलेले आहेत.
तर जेव्हा आम्ही ही साडी द्यायला जाऊ तो पण ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येऊ. बाकीचं इथे अंबारी तिखट मिळत नाही, कुठे जर अजून बाकी सिटीजमध्ये मिळत असेल तर मला कॉमेंट करून सांगा. हे मी मागवलेलं आहे. त्यानंतर किशमिश जे आहे त्या आपल्यासारख्या मिळत नाही, त्याच्यामुळे त्याही मागवून घेतल्या. हे आहे गोरसपाक आमच्या गावावरून म्हणजे वर्धेवरून, जे आमची जन्मभूमी आहे त्या ठिकाणावरून. ओके. त्यानंतर आईने पाठवलेलं पापड्यांचं पीठ आहे हे. तर मला वाटतं पापड्या, चकल्या आणि अजून कशाच तरी पीठ, सातूचं पीठ पाठवलेलं आहे. आणि ही आहे तुरीची डाळ. ॲक्च्युली जास्ती होती क्वांटिटी, पण आम्ही वजनाच्या ह्याच्यामुळे कमी केली. तुम्ही बघाल तर ही गावावरची तुरीची डाळ आहे, ज्याला पॉलिश नाही काही नाही आणि याची चव खरंच खूप छान लागते. तर ही माझ्या मोठ्या आईने पाठवलेली आहे गावावरून. त्यानंतर साडीसोबत बांगड्या भरायच्या आहेत, देवीच्या मंदिरात द्यायच्या आहेत, आईनेच बांगड्या पाठवलेल्या आहेत. अंजीर इथे आपल्यासारखं मिळत नाही म्हणून मी अंजीर मागवून घेतलाय. मागच्या उन्हाळ्याला बऱ्याच लोकांनी ॲक्च्युली सरगुंड्याबद्दल विचारलं होतं. सरगुंडे म्हणजे शेवया, तर सरगुंडे म्हणजे शेवया नाही होत आणि बऱ्याच लोकांनी एक्सप्लेन करायला लावलं होतं, पण मी नाही एक्सप्लेन करू शकली. तर सरगुंडे म्हणजे असे असतात आणि ते कसे बनवतात, तर खास तुमची रिक्वेस्ट होती की सरगुंडे प्रकार काय असतो ते एक्सप्लेन करण्यासाठी मी गावावरून हे सर मागवलेले आहे. तर याच्यावर मी हे असे सरगुंडे बनवून दाखवेल तुम्हाला, कणकेचेच बनवेल, हे रवा पीठचे असतील. तर हे बनवून दाखवेल तेव्हा तुम्हाला जास्ती चांगल्या पद्धतीने कळेल. धूप अगरबत्ती मागवले आहे. त्यानंतर ही गाळणी आहे पाण्याच्या, टॅप वॉटर इथलं पीत असते डायरेक्ट, तर पण मी हे लावून घेते माझ्यासाठी सेफर साईड. संत्र्याची गोळी हे सांगायची गरजच नाही कोणाला. मोबाईल कवर तुम्हाला सांगितले ते खूप महाग मिळतात, तर हे मोबाईल कवर थोडे मागवून घेतलेले आहे. त्यानंतर चहा गाळणी आमच्याकडली खराब झालेली आहे, तर चहा गाळणी पाठवलेल्या आहेत. काय आहे? ओके, या आहेत श्रीखंडाच्या गोळ्या.
श्रीखंडाच्या गोळ्या.
आणि हे पण एक कसलं तरी पीठ आहे. त्यानंतर हे आहे सनस्क्रीन, केमिकल फ्री सनस्क्रीन वापरते मी. या बॅगमध्ये बरंचसं सामान आहे, पण बऱ्याचशा त्या सामानाला तेल लागलेलं आहे. त्याच्यामध्ये पापड आहे घरी बनवलेले, दही मिरच्या आहे थोड्याफार, मिठाई आहे कसली तरी. त्यानंतर हे रांका ज्वेलर्समधनं मंगळसूत्रे मागवले होते मी, तर आईंनी आणि बाबांनी जाऊन आणलेत ते. तर हे एक आहे. तर हे एक सुंदरसं मंगळसूत्र आहे डेली यूजला वापरण्याकरिता, असं ड्रेसवर वगैरे घालून जायला. आणि त्यावरचे हे असे सुंदर कानातले सुद्धा आहेत, खूप छान चमक आहे. त्यानंतर हे एक आहे, हे खूप सुंदर आहे सिल्वरमध्ये, त्याचे सुंदरसे असे कानातले आहे. तर हे खूपच सुंदर दिसतं घातल्यानंतर. तर हा जो बॉक्स आहे त्याची तुम्ही पॅकिंग बघू शकता. तर तुम्ही पण जेव्हा काही पाठवायचं असेल तुमच्या रिलेटिव्सला किंवा तुम्ही काही आणत असाल बॅगमध्ये, तर अशा प्रकारे पॅकिंग केले तर तुमचं जे आतलं सामान आहे खराब होत नाही. आणि हे आमच्या बाबांनी <laughs> केलेलं आहे. तर फायनली सेलोटेप सगळे काढून झालेले आहे. आणि अरे पेपर आहेत बहुतेक हे सगळे.
ह्यालाही किती पॅक केलं बाबांनी. <laughs> अरे बापरे. ओके.
फुटले नाही पाहिजे म्हणून, ते आदळले असते तर फुटले असते ना.
हा, त्याच्यामुळे त्यांनी सगळं पेपर लावले आणि याच्यात दोन प्रकारचे लाडू आहेत.
पूर्ण पॅक.
एक हे पुण्यावरून आलेले आहे, या आई बाबांनी बनवून पाठवले आहेत ते. आणि हे दुसरे जे आहे हे माझ्या आई बाबांनी बनवून पाठवलं रजतसाठी, कारण याच्यामध्ये कंबर कसा मिक्स आहे. तर रजतला खूप कमरेचा त्रास होतो, त्याच्यामुळे कंबर कसा मिक्स करून हे लाडू बनवलेले आहे. आणि हे डिंकाचे साधे लाडू आहेत.
आणि सगळ्यात जास्त विचारला गेलेला प्रश्न जो आहे की तूप तुम्हाला नेता येतं का, तर येस, तुम्ही या ठिकाणी बघू शकता प्लास्टिकच्या बॉटलमध्ये तूप कशा पद्धतीने पॅक करून आम्ही आणलेलं आहे. तरी तूप आणता येते, काहीही प्रॉब्लेम नाही.
गणराज सिद्धी दासी संकट को बैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी, कोटी सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंडस्थल मदमस्तक झूले शशि बिहारी. जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय जय जी गणराज.
आरती घेऊन
आरती घेऊन घ्या. मंगलमूर्ती
मोरया
मोरया
गणपती बाप्पा.
हेच म्हणले.
मोरया.
मोरया.
पाहिजे आरती बेटा.
झाली.
आता इथूनच प्रसाद असा देतो.
हो हो, खाल्लो आम्ही.
खाल्ला.
खाल्ला ना.
हम्म.
तर घरच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, आरती झाली आणि त्यानंतर चहा वगैरे घेऊन आम्ही लागलो सगळे संध्याकाळच्या जेवणाच्या तयारीला. आणि आज होती व्हेज बिर्याणी. तुम्ही बघू शकता या ठिकाणी व्हेज बिर्याणीची तयारी सगळी सुरू होती. आणि आज प्रतिभाचे कलिग्स येणार होते, त्यांनी छान छान मिठाई आणल्या होत्या सोबत बाप्पांसाठी. मग संध्याकाळची आमची इथली आरती झाली आणि आम्ही सगळेजण जेवायला बसलो. स्वयंपाक खरंच खूप छान झाला, पोट भरून सगळ्यांनी जेवण केलं. तर चला मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. भेटूया उद्या सकाळी रोजच्या वेळेवर 10 वाजता. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.